केंद्र शासन विविध योजनांच्या माध्यमातून देशाला आत्मनिर्भर बनवत आहे. केंद्र शासनाच्या अनेक योजना प्रभावीपणे राबवण्यात महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. इचलकरंजीमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. तसंच लाडकी बहीण योजना राजकारणासाठी नव्हे तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. इचलकरंजीमध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना पेन्शन मंजुरी पत्र वाटपाचा कार्यक्रम झाला. प्रारंभी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी इचलकरंजीतील अठ्ठावीस हजार आठशे बासष्ट लाभार्थ्यांना महिन्याला तेरा कोटी रुपये अनुदान मिळत असल्याचं सांगून लाभार्थ्यांची संख्या वाढत असल्याचं सांगितलं. तसंच पेन्शनधारकांच्या अडचणी सोडवण्यासाठी पुरवठा कार्यालयात स्वतंत्र मेळावा घेणार असल्याचं सांगितलं. यावेळी खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आलं. दिव्यांगांना प्रमाणपत्रासाठी Kolhapur ला हेलपाटे मारावे लागतात, त्यामुळे इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात दिव्यांग प्रमाणपत्र मिळण्यासाठी पाठपुरावा करत असल्याचं माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सांगितलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला उत्पन्न मर्यादा अडीच लाख रुपये आहे, तर संजय गांधी योजनेला एकवीस हजार आहे. त्यामुळं आता संजय गांधी योजनेलाही अडीच लाखाची मर्यादा असावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं. राज्यातील महायुतीचं सरकार गोरगरिबांच्या हितासाठी राबत असून चांगलं काम करणाऱ्यांच्या पाठीशी राहा असं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. कार्यक्रमाला अशोक स्वामी, रवींद्र माने, राहुल आवाडे, विठ्ठल चोपडे, हिंदुराव शेळके, मिश्रीलाल जाजू, भाऊसो आवळे, अमृत भोसले यांच्यासह समितीचे सदस्य उपस्थित होते.